चिंचवाड उपसरपंचपदी पूजा गोधडे यांची बिनविरोध निवड. चिंचवाड ग्रामपंचायत सदस्य पूजा युवराज गोधडे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. लोकनियुक्त सरपंच जालिंदर ठोमके, ग्रामसेवक मोहन पाटील यांनी निवड प्रक्रिया पार पाडली.
यावेळी सदस्य संजय चौगले, बाबासाहेब चौगले, विठ्ठल गोंधडे, वैभव गोंधडे, दीपाली घाटगे, मनीषा चव्हाण, अक्षता चौगले, मालन नाईक, प्रगती ठोमके यांच्यासह उदगाव बँक संचालक शरद गोंधडे, आघाडी प्रमुख अजित चौगले, विठ्ठल घाटगे, सागर चव्हाण, कुमार कदम मिरजे, महावीर ककडे, राजू कदम, कुमार माने, दत्त नागरी पतसंस्था मॅनेजर राजेंद्र चव्हाण, दादासू गोंधडे, रघुनाथ गोंधडे, सुनील चव्हाण, विजय गोंधडे, प्रसाद गोंधडे, परमानंद उदगावे, केशव कदम, अमोल चौगुले, प्रशांत कदम, तेजकुमार नाईक, शुभम चौगुले, ऋषिकेश कदम व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, चिंचवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.